स्वतःचं सुंदर घर असावं हे स्वप्न प्रत्येकजण पाहतो. तुम्ही देखील हे स्वप्न पाहिलं असेल. आपण नोकरदार व्यावसायिक असाल तर हे स्वप्न पूर्ण करण्यास फारसा वेळ लागत नाही, पण तुम्ही जर शेतकरी असाल तर मात्र स्वतःच्या बंगल्याचे स्वप्न पूर्ण करण्याचा मार्ग अधिक खडतर होऊन बसतो. पण शेतीतील असंख्य समस्यांवर मात करत जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर फुलशेतीत कष्ट करून स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण केलंय सोलापूरच्या मंद्रुप गावातील प्रशांत साठे यांनी.
त्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. मी त्याचं खूप कौतुक करते, मला खूप अभिमान आहे. तो शून्यातून फुलाच्या बागेवरून हा बंगला उभा केला आहे, त्याबद्दल मी ते खूप माझं अभिनंदन करते मी त्याचं, आणि मला खूप कौतुक वाटतं त्याचं. कुणाचाही रुपया न घेता स्वतःच्या सहकष्टावर फुलं करून त्यानं हा बंगला उभा केला आहे. कोणा भावा बहिणीची कुणाचीही मदत न घेता त्यानं गाई गुरं म्हशी ऊन वारा पाऊस फुलं सगळं गोळा करून शून्यातून पै पै गोळा करून हा बंगला उभा केला.
आईचे लवकरच निधन झाल्याने तिची साथ मिळाली नाही. सुरुवातीला विहीर खोदणे यासह इतर अनेक कामे केली, पण यामध्ये उदरनिर्वाह करणे शक्य होईना. शेवटी वडिलोपार्जित शेतीत फुलशेती करण्यास सुरुवात केली आणि त्यांना यशस्वीतेचा नवा मार्ग मिळाला.
अर्धा एकरामध्ये निशिगंध, नंतर बेल्या 100 झाडं आणि जुई 50 झाडं आणि हे जर्मन गलांडा काय आहे ते पेंडी, ह्याच्यावर मी दुसरं काही केलेलं नाही.
त्यांची पत्नी देखील शेतीच्या कामात त्यांना बरोबरीने साथ देते.
सकाळी उठलं की फुलं तोडायला जातो. सर्व घरातलं काम करून फुलं तोडून मग घरी येऊन आणि राहिलं काम करतो.
योगेश साठे यांनी फुलवलेल्या या फुलांना बाजारात चांगलाच भाव मिळतोय. बाजाराबरोबरच ते या फुलांची किरकोळ विक्री देखील करतात.
म्हणजे आता कसं कधी 500 जातं, कधी 100 जातं, कधी 200 जातं आणि सीझनमध्ये श्रावण आला, गणपती आला तेव्हा 800 850 असं किलो जातं. हां, दररोज आपलं एक 4-5 किलो पेंडी, हे जर्मनचं काय गलांडा आहे ते 100-200 पेंडी, बेल्याच्या सीझनमध्ये उन्हाळ्यामध्ये बेल्या हे असं.
एकेकाळी डोक्यावर छत देखील नव्हतं, पण फुलशेतीत फुलवलेल्या फुलांच्या सुगंधाने त्यांचे आयुष्य प्रफुल्लित केलंय. फुल विक्रीतून मिळालेल्या पैशातूनच त्यांनी शेतात स्वतःचा बंगला बांधलाय. फुलशेतीवर आपल्या बंगल्याचे स्वप्न साकार करणारा योगेश साठे यांचा हा खडतर यशस्वी प्रेरणादायी प्रवास. Ashok Kamble, Max Maharashtra, Solapur.